Hello, hi everyone.
There's one fella that's won that race 9 times.
तर आज आहे डे नंबर 8 आणि आम्ही चाललो आहे Milford साऊंडला.
So they have a one-day race, a two-day race, and a teams event. Well, he's won the one-day race.
तर आज चेंज एवढाच आहे की आम्ही ते अनाऊपासनं Milford साऊंडची एक टूर book केली होती, तर त्यामुळे आम्ही एका कोचमध्ये जातो आहे रादर than आमच्या म्हणजे जी rented car होती ती न घेऊन जाता आम्ही आज कोचमध्ये जातो आहे.
It's called the longest day. That's what they call it. And he's won it 9 times. And a fella called Steve Gurney, 7 years in a row he won it. Nobody could get anywhere near him. And he would win it by quite a wee way too. Like he'd be half an hour ahead of the next competitor, which is rather a lot.
तर तुम्हाला ऐकू येत असेल, त्याची कॉमेंट्री पण चालू आहे.
He's retired now, so he's given everybody else a chance.
आणि आम्ही अशा बसमधनं जातोय मस्तपैकी.
The next best multiple winner is a 5-time winner. There's a husband and wife. She's won the women's race 5 times.
आज मी आणि Tanishka परत matching colour घातलेला आहे आणि तनिष्काला झोप झाली नाही आहे, त्यामुळे ती थोडीशी टायर्ड वाटते.
He's won the men's race 5 times. And she beats most of the men home as well, so she's pretty good.
आता ती ब्रेकफास्ट करेल आणि फ्रेश होईल.
Now, because it's sponsored by a beer called Speight's, everybody that crosses the finish line is having a can of Speight's.
तर चला आपण भेटूया Milford साऊंडला आणि बघूया वाटेमध्ये काय काय दिसतंय आणि बसमधनं अभिषेकला पण videos घेता येतील आणि एक दिवस त्याला ड्रायव्हिंगमधनं थोडी विश्रांती मिळेल.
Just look to the front, rather than doing 243 kilometres to get.
आम्ही आता इथे थांबलोय हे Mirror Lake बघण्यासाठी आणि आपल्याला दिसत असेल हे जे Mirror Lake आहे त्याच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर ग्लेशियर वॉटरमुळे त्याचा रंग वेगळा आहे आणि अक्षरशः काचेसारखं त्याच्यामध्ये संपूर्ण डोंगराचं आणि आकाशाचं प्रतिबिंब आपल्याला बघायला मिळतंय जसंच्या तसं. आणि इथे खूप सुंदर सुंदर पक्षीसुद्धा आहेत. हा New Zealand चा नेटिव्ह पक्षी आहे बेल बर्ड. ही जी कोच आहे ती आपल्याला दिसत असेल मुद्दामून ग्लास टॉप अशी कोच आहे आणि त्यामुळे आपल्याला खूप सुंदर व्ह्यू अनुभवता येतो आणि अक्षरशः माउंटन्सच्या खालनं आपण जातोय असं फील आपल्याला येतो. तर या मिलफर्ड साऊंडबद्दल थोडंसं सांगायचं झालं तर हा संपूर्ण भाग इथले उंच उंच कडे आणि इथल्या रेन फॉरेस्टसाठी प्रसिद्ध आहे आणि हा एकमेव असा फिऑर्ड आहे जो रोडनी आपल्याला ॲक्सेसिबल आहे.
हॅलो, तर मिलफर्डचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये आम्ही मध्ये मध्ये 4-5 स्पॉटवरती थांबतोय, थांबत थांबत जातोय, सो that काही ठिकाणी Mirror Lake बघायला मिळाले, काही ठिकाणी एका व्हॅलीचा म्हणजे फोटो घ्यायला मिळाले व्हॅलीचे, त्याच्यानंतर धबधबे बघायला मिळाले, खूप सारे Waterfall. आणि आता आम्ही ह्या क्रीकच्या इथे थांबलेलो आहोत होते. तर ह्याच्यामधलं पाणी इतकं स्वच्छ आहे, क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे आणि हे पाणी तुम्ही पिऊ पण शकता. तर लोक हे बघा इथे अशी खाली उतरतायत आणि हाताच्या ओंजळीनीच हे पाणी हे टेस्ट करू शकता तुम्ही. नॅचरल स्प्रिंग म्हणजे धबधब्याचं हे डोंगरावरनं आलेलं नैसर्गिक पाणी आहे, गारेगार आहे एकदम. तर ज्याला कोणाला हा अनुभव घ्यायचा असेल तो इथे घेता येईल. आणि हे आहे ओव्हरऑल खूप सुंदर माउंटन्सच्या मध्ये आम्ही थांबलेलो आहोत. उंच उंच माउंटन्स आहेत. या वाटेमध्ये खूप सुंदर सुंदर धबधबे बघायला मिळत आहेत. आणि या भागाचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ते म्हणजे इथले घनदाट rain forest. Jurassic Park picture आठवत असेल तर त्याचं शूटिंगसुद्धा इकडे झालेलं आहे. आणि या मिल्फर्ड साऊंडचं मावरी नाव काय आहे तर ते आहे पायो पायो ताही असं ह्याचं नाव आहे. इथे वर्षातले 182 दिवस पाऊस पडतो. हॅलो, तर फायनली आम्ही Cruise च्या इथे आलो आहे आणि आम्हाला मिळालेत हे असे पॅक्ड लंचेस आणि त्याच्यामध्ये छान एक ज्यूस आहे, एक कुकी, एक ॲपल आणि एक सँडविच, असं छान एक पॅक्ड लंच मिळालं आहे आम्हाला. आणि ही आहे आमची Cruise. आता आम्ही आत आलो. आता आम्ही आत आलो आहे आणि जरासे चांगले सीट्स ग्रॅब करतो मस्तपैकी, जेणेकरून आपल्याला छान फोटोज मिळतील. वर जातोय का खालनच घ्या. तनिष्काला कळलंय की ह्याच्या Waterfall चं जे ग्लेशियर वॉटर असतं ते तुमच्या चेहऱ्याला यंग ठेवतं, म्हणून ती आता मुद्दाम चेहऱ्याला लावून घेणार आहे. आणि तिला असं वाटतं की एका दिवसात ती यंग दिसायला लागणार आहे, अजून बेबी स्किन होणार आहे तिची. हाय तनिष्का. छानशी सीट मिळाली आपल्याला आणि Cruise फुल दिसतेय. आता मस्त एक हा बघा असा व्ह्यू मिळेल आपल्याला आणि आपण फोटोज घेत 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 जाऊया.
Greenstone. Tried to sail back and he got taken out by a storm. Now, one thing with Pounamu, if you see that greenstone in a tourist shop, you need to get someone to buy it for you that don't you?
तर या फिऑडमधून जाताना आपल्याला इथे सुद्धा खूप सुंदर सुंदर धबधबे बघायला मिळतात आणि इथे सील्स, पेंग्विन्सच्या कॉलनीजसुद्धा बऱ्याचदा दगडांवरती आराम विश्रांती घेताना दिसतात. ते आपल्याला नंतर फोटोजमध्ये बघायला मिळेलच. आणि या मिल्फर्ड साऊंडला साऊंड असं म्हणतात, पण ॲक्च्युली तो एक फिऑड आहे. अनेक उंच कड्यांच्या पायथ्याशी पाण्याचा जो अरुंद मार्ग तयार होतो त्याला फिऑड असं म्हणतात. आणि मुख्यतः खूप जुन्या काळी हे ग्लेशियर जे होते, म्हणजे बर्फाच्छादित डोंगर जे होते, त्यांच्या इरोजनमुळे हा भाग तयार झाला. आणि अशी काही माहिती आम्हाला इथे फिऑडबद्दल मिळाली जाता जाता. आणि मग तुम्हाला नंतर शेवट दिसेल की आपण हा फिऑड जिथे संपतो तिथे आपण हाय सीमध्ये प्रवेश करतो आणि होरायझनच्या इकडे जवळपास आपल्याला पाण्याचा रंग बदलताना आणि करंटसुद्धा बदलताना दिसतात, कारण हा मार्ग पुढे टास्मान सीमध्ये हा भाग मिळतो, तिथे आपल्याला हाय सीमध्ये जायला लागतं. तर हा सगळाच अनुभव ओव्हरऑल खूपच सुंदर होता. या फिऑडबद्दल बरीच माहिती आम्हाला इथे मिळाली आणि हा सगळ्यात वेटेस्ट इन्हॅबिटेड भाग आहे. असं म्हटलं जातं की जगामध्ये खूप मुख्य वेटेस्ट इन्हॅबिटेड ज्यांची गणना होते त्याच्यापैकी हा एक आहे. हॅलो, तर माझ्या मागे दिसेल एक मोठं Waterfall. भारतातलं चेरापुंजी जसं आहे तसंच याला म्हटलं तरी सुद्धा चालेल. खूप पाऊस पडतो इथे आणि ओव्हरऑल आमचा हा अनुभव खूपच सुंदर होता. आणि तुम्हाला हा कसा वाटला बघताना हे आम्हाला जरूर कळवा. आणि असेच छान छान व्हिडिओज येतच राहतील. New Zealand मध्ये आता आमचे 2च दिवस उरलेत, तर व्हिडिओज बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. So thank you for watching.